आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय. आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. आम्हाला न्याय.
कोंढाणे धरण ग्रस्त आदिवासी शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेले आहेत. अनेक वेळा प्रशासनाला ह्या ग्रामस्थांनी त्यांचं न्याय हक्कासाठी विविध ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे, तरीसुद्धा प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास आपली तत्परता दाखवत नाही. म्हणून याच्या निषेधार्थ आज आमची मुंडे ठाकूरवाडी, उमरे ठाकूरवाडी आणि त्या परिसरातील आपले सर्व आदिवासी बांधव आपल्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मी आदिवासी समाज संघटनेच्या वतीने प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो, जर काही दिवसात योग्य तो न्याय आमच्या आदिवासी शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतला नाही तर आदिवासी समाज ह्या RAIGAD जिल्ह्यातला पूर्ण रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येतील आणि शासनाला वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या आहेत, आतापर्यंत आमच्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न मोबदला देता शेतीची पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे, शेती नादुरुस्त केलेली आहे, उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. सिडको प्रशासनाने पुनर्वसनाची कुठल्याही प्रकारच्या अजून हालचाल केलेली नाही, शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारच्या जमिनीचा मोबदला दिलेला नाही. अशा विविध प्रकारच्या मागण्या आहेत. मग त्यामध्ये पुनर्वसन असेल, सुसज्ज असं पुनर्वसन आमच्या आदिवासींना मिळालं पाहिजे.